नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. उल्हासनगरच्या पाणी प्रश्नावर कायद्याने वागा लोकचळवळ सातत्याने पाठपुरावा करत आहे. अलीकडेच त्यांनी या संदर्भात आंदोलनाचा इशारा देखील दिलेला होता. दुसरीकडे आपण पाहिलं तर आजच विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किनीकर या संदर्भात आपल्या शिष्टमंडळासह आयुक्तांची भेट घेतली आणि यावर लवकरच तोडगा निघेल असं आश्वासन त्यांनी पत्रकारांना दिलं. मग यानंतर कायद्याने वागा लोकचळवळ आपलं आंदोलन पुढे सरसावणार आहे की ते मागे घेणार आहे, या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत कायद्याने वागा लोकचळवळीचे प्रणेते राज असरोंडकर. सर, तुम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता, आता आमदारांनी जाहीर केलं आहे की मनपा आयुक्त यांच्याबाबत सकारात्मक भूमिका व्यक्त करत आहेत आणि लवकरच हा पाणी प्रश्न निकाली निघेल. मग कायद्याने वागा लोकचळवळीचं आंदोलन होईल की नाही होणार?
कायद्याने वागा लोकचळवळीचं आंदोलन होणार की नाही होणार हे सर्वस्वी या महिन्याभरामध्ये आयुक्त मनीषा आवाळे काय भूमिका घेतात आणि कारवाईची नेमकी काय पावलं टाकतात त्याच्यावरती अवलंबून आहे. आमदार बालाजी किणीकर यांनी आज धावत पळत येऊन आयुक्तांची भेट घेतली, पाणी प्रश्न मांडला. त्या अशा पद्धतीने धावत आले की गेली 15 वर्ष ते ह्या भागाचे आमदार आहेत तर कधी पाणी प्रश्नच नव्हता. मी त्यांचं एक स्टेटमेंट ऐकलं, ते आज म्हणाले की 4 आणि 5 नंबर हा माझा मतदारसंघात भाग येतो आणि तिथे खूप पाणी टंचाई आहे. 4 आणि 5 नंबर कॅम्पामध्ये गेली कित्येक वर्ष एक दिवसाआड पाणी येतं हे डॉक्टर बालाजी किणीकरांना माहीत नाही इतक्या वर्षामध्ये. आणि कायद्याने वागा लोक चळवळीने जेव्हा आता आंदोलनाचा इशारा दिला, परवा माझा एका इथल्या स्वानंद नावाच्या वृत्तवाहिनीला या विषयावरती माझा सविस्तर व्हिडिओ चालला आणि यांची मी संपूर्ण पोलखोल केली पाणी प्रश्नावरती. आणि त्याच्यानंतर काल आमच्या प्रदीप कपूरने निवेदन दिलं आंदोलनाचं. 1 मेपासून आपण आंदोलन इथे करणार आहोत. 1 महिन्याची मुदत आपण आयुक्तांना दिलेली आहे. कायद्याने वागा लोकचळवळ उल्हासनगरच्या पाणी प्रश्नाबाबत बोलताना ज्या मूळ मुद्द्यांवर बोलते त्या मूळ मुद्द्यांपासून डॉक्टर बालाजी किणीकर आणि ही सगळी पॉलिटिकल मंडळी खूप लांब आहेत. माझा तर स्पष्ट असा आरोप आहे की बालाजी किणीकरांनी जी ह्याच्यामध्ये उडी मारून जी एंट्री केली ह्या प्रश्नामध्ये, ती पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नसून पाणी माफियांना पाठीशी घालण्यासाठी आहे. उल्हासनगरची जी लोकसंख्या जर आपण बघितली आणि ह्या शहराला होणारा पाणी पुरवठा जर बघितला तर तो पुरेसा पाणी पुरवठा आहे.
पण पाणी वितरण व्यवस्था,
वितरण व्यवस्थेमध्ये सगळी गडबड आहे, पण वितरण व्यवस्थेमध्ये गडबड आहे हे मी 1995 पासून ऐकतोय गेली 30 वर्ष. मग तुम्ही मध्ये जे 400 कोटी खर्च केले त्याचं काय झालं? तुम्ही त्यावेळेला असं म्हटलं होतं या उल्हासनगर महानगरपालिकेने की ह्या शहराची जुनाट सिस्टम पूर्णपणे गंजलेली आहे, कुचकामी ठरलेली आहे, तिचे जागोजागी लिकेजेस आहेत, जवळजवळ 40% पाणी येणारं पाणी 40% गळतीमध्ये वाया जात आहे.
वाया जात.
अशी भयानक परिस्थिती असल्यामुळे ह्या शहरामध्ये संपूर्ण नवीन वितरण व्यवस्था टाकण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही JNNURMची योजना आणलीत. 127 कोटींची योजना तुम्ही वाढवत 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 400 कोटींवर नेलीत.
400 कोटींवर नेल्यानंतर सुद्धा 4 आणि 5 कॅम्पामध्ये आज एक दिवसाआड पाणी येतंय, त्याचासुद्धा भरोसा नाही आहे. आजही लोकांना नाल्या गटारातून गढूळ पाणी येतंय, हां, आणि इथे 1, 2, 3ला सुद्धा पाण्याची परिस्थिती आहे. मग 400 कोटींचं काय झालं ह्याचं पहिलं उत्तर दिलं पाहिजे. कायद्याने वागा लोक चळवळीचं सगळ्यात पहिली मागणी आहे की उल्हासनगरच्या पाणी प्रश्नावरती आयुक्त मनीषा आवाळे यांनी श्वेतपत्रिका जारी केली पाहिजे आणि ह्या शहरातली परिस्थिती नेमकी काय आहे. इतिहास आम्ही ऐकतो की एवढी मोठी 400 कोटीची योजना, त्याचे मॅप नाहीत, नकाशे नाहीत या लोकांकडे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एवढी मोठी योजना तुम्ही 400 कोटी खर्च केल्यानंतर तुमची जुनी सिस्टम का चालू आहे?
बालाजी किनीकर 15 वर्ष या विभागाचं प्रतिनिधित्व करतायत. 15 वर्षात पाणी समस्या टंचाई आहे ते ह्यांच्या आज लक्षात आलं का, किंवा 15 वर्षात ते त्याचं निराकरण करू शकले नाहीत का?
बघा कसं असतं, लोकप्रतिनिधी हे ह्यांना लोकांना दाखवण्यासाठी फॉर्मॅलिटी म्हणून अधूनमधून पत्र द्यावी लागतात आणि लोकांसमोर येऊन सांगावं लागतं मिटिंगा वगैरे घेऊन की आम्ही याच्यामध्ये हा प्रश्न हाताळतोय. माझा आरोप असा आहे की तुम्हीच त्या प्रश्नाच्या मुळाशी आहात, तुम्ही कसा काय प्रश्न सोडवणार? ह्या उल्हासनगरचा जो पाणी प्रश्न आहे त्याच्या मुळाशी पाणी माफिया आहेत. हां, इथे पाणी माफिया, महानगरपालिकेचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी मिळून काय केलेलं आहे तर उल्हासनगरची जी जुनी सिस्टम आहे, जी गंजलेली आहे, कुचकामी आहे, कामातून गेलेली आहे, ती आज पण चालू आहे. का चालू आहे? उल्हासनगरमध्ये मी ह्या पाणीपुरवठा विभागामध्ये अधिकाऱ्यांना अनेकदा हा प्रश्न विचारला, त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. कारण ते पाणी माफियांच्या दबावाखाली आहेत. पाणी माफिया त्यांना धमकावतात, दम देतात, त्यांची माणसं वॉल ऑपरेट करतात, त्यांची माणसं जाऊन पंपावरती जाऊन दादागिऱ्या करतात. त्याच्यामुळे हे सगळं बिघडलेलं आहे. जोपर्यंत उल्हासनगर महानगरपालिकेचं प्रशासन या गुंडगिरी जी आहे ना ह्या पाणी वितरण व्यवस्थेमध्ये घुसलेली, त्याला जोपर्यंत आळा घालायची हिंमत दाखवत नाही, जोपर्यंत मनीषा आवाळे जुनी सिस्टम जी वितरण व्यवस्था आहे ती बंद करण्याचा धाडसी निर्णय घेत नाहीत आणि हे संपूर्ण शहर 400 कोटीच्या नवीन योजनेवर आणत नाहीत, तोपर्यंत ह्या शहराचा प्रश्न सुटणार नाही आहे. माझं बालाजी किनीकरांना आव्हान आहे त्यांना खुलं की त्यांनी जी उल्हासनगर महापालिकेला हा प्रश्न विचारावा की 400 कोटींची नवीन योजना राबवल्यानंतर जुनी सिस्टम आजही का चालू आहे, कोणासाठी चालू आहे, कुठल्या भागात चालू आहे, त्यांनी ती बंद करून दाखवावी.
आणि दोषींवर कारवाई करण्याची?
त्यांनी जर ती सिस्टम बंद जरी करून दाखवली तरी मी स्वतः बुके घेऊन त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांचं अभिनंदन करेन. पण मला माहिती ते करू शकत नाही, त्यांची वोट बँक त्याच्यावरती आहे. ह्या लोकांचं वोट बँकेचं राजकारण सगळं घाणेरडं चालतं, म्हणून ह्या समस्या आहेत. उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्तांना जर मोकळीक दिली आणि हे सगळे पॉलिटिकल लोक जे आज त्या मिटिंगला होते ते जर मध्ये नाही आले तर हे लोक पाणी प्रश्न सोडवू शकतात. प्रत्येक घराला लोकांना व्यवस्थित पाणी मिळेल. पण ह्यांच्या वोट बँकेसाठी काय काय लोकांना 7-7, 8-8 तास पाणी, मग टाक्यांना जाणाऱ्या लाईनीवरती ह्यांनी कनेक्शन मारून ठेवलेले सगळीकडे आहे का ह्यांच्यामध्ये हिंमत?
आम्ही कायद्याने वागा लोकचळवळीने मुळाला हात घातलेला आहे. बालाजी किनीकर हे वरवरची वृक्ष छाटणी करतात ना, फांद्या छाटणी, ते करायला आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा प्रश्न कायद्याने वागा लोकचळवळीने हाती घेतल्यानंतर ते कुरघोडीचं राजकारण करण्यासाठी आलेले आहेत. अशा राजकारणाने कुठले प्रश्न सुटत नसतात. असे जर प्रश्न सुटत असते तर बालाजी किणीकर आज त्या भागाची गेली 3 टर्म, आज त्यांची चौथी टर्म आहे, हा प्रश्न कधी सुटला असता? त्यांच्या मतदारसंघामध्ये लोकांना एक दिवसाआड पाणी येतं, हे काय त्या बालाजी किणीकरांना माहीत नाही का?
मग जाता जाता स्पष्ट करा की कायद्याने वागा लोकचळवळ आंदोलन करणार की नाही?
मी सांगतो, आपण असं तातडीने काही केलेलं नाही आहे. आपण फार सविस्तर निवेदन दिलेलं आहे. 1 महिन्याची मुदत दिलेली आहे. 1 एप्रिलला पत्र दिलं आहे, 1 मेला आंदोलन करणार आहे. आयुक्त मनीषा आव्हाळे ही सगळं नेक्सस जे आहे पाणी माफियांचं ते मोडून काढायची हिंमत किती दाखवतात? ते राजकीय लोकांचा रोष घेण्याची तयारी दाखवतात का? त्या अनधिकृत ज्या कनेक्शन्स आहेत त्या कापू शकणार आहेत का? ते जुनी सिस्टम बंद करून सगळी वितरण व्यवस्था नवीन सिस्टमवरती आणायची हिंमत दाखवू शकणार आहेत का? या सगळ्या गोष्टीवरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. महिन्याभराची मुदत मला असं वाटतं खूप झाली. महिन्याभरात जर हा प्रश्न जर नाही सुटला आणि जुनी सिस्टम जर बंद नाही झाली, आणि ह्या शहरासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजायच्या या दरम्यानच पाणी पुरवठ्याचं संपूर्ण शहराचं वेळापत्रक जर यांनी नाही जाहीर केलं आणि जुनी सिस्टम जर नाही बंद झाली तर 1 मेपासूनचं कायद्याने वागा लोकचळवळीचं आंदोलन हे अटळ आहे. आम्ही 2 दिवस ठिय्या आंदोलन करू. ठिय्या आंदोलनाने जर आयुक्तांना फरक नाही पडला तर त्याच ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू होईल निर्णय घेईपर्यंत.